हाय फ्रेंड्स, राम राम. मस्त मजेत ना? आज आहे माझा नाईट ऑफ आणि आता सर्व आवरून मी लागले आहे स्वयंपाकाच्या तयारीला. तर हे परीसाठी मी बनवत आहे उपमा. तर मस्त असा माझा जवळपास उपमा बनवून झालेला आहे आणि नंतर तिला तो मला जेवू घालायचं आहे. तर ती पण मध्ये मध्ये काम करते, किचन ओट्यावर मला मदत करते, किती नाही म्हणलं तरी करते. हे भाजलेत मी आता शेंगदाणे. तर खिचडी बनवायची आहे मला उपवासासाठी. तर साबुदाणा पण मी भिजत घातला आहे. साबुदाणा मी सकाळी आल्यावर भिजत घातला आहे, पण भिजला जास्त पाणी टाकल्यामुळं पटकन भिजला. रात्री माझ्या लक्षात राहिलं नव्हतं, तसंच मी नाईटला गेली होती. तर हा आहे गावरान तूप. मस्त जसं दिसतंय गावरान तुपाचा कलर पिवळसर असतो आणि म्हशीच्या तुपाचा कलर पांढरासा असतो. तर गावरान तुपाचा वास पण मस्त असा येतो. तर गावरान तूप टाकलं मी कढईमध्ये. आता कढईमध्ये मी मिरच्या टाकणार आहे 2-3 आणि साबुदाणा टाकणार आहे आणि मस्त असा साबुदाणा परतून घेणार आहे. तर मी साबुदाणा टाकला आहे आणि आता परतून घेते. तर मी कशा प्रकारे खिचडी करते ते पहा आणि मला जमते का नाही ते पण सांगा. तर शेवटी अशा प्रकारे माझी खिचडी बनवून झाली आणि आता मी मस्त त्याच्यावर ताव मारणार आहे आणि मस्तपैकी झोपी जाणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला? बाय.